नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या स्वामी समर्थ यूट्यूब चॅनेलवर. पूजा करताना डोळ्यात पाणी का येत याच उत्तर पाहूया. जेव्हा आपण पूजा करायला बसतो, देवासमोर असेल किंवा स्वामीसमोर असेल, त्यावेळा आपण मनापासून पूज करतो. अगदी अंतरात्मापासून आपण स्वामींची भक्ती करत असतो. त्यावेळी काय होत की हळूहळू आपला जो काही अहंकार आहे, जो काही मीपणा आहे, हा सगळा गळून जातो. स्वामी आणि आपण एक रूप होतो. आपल्याला मनातून ही भावना असते की बस स्वामी स्वामी शिवाय आता काहीच नाही. स्वामीच माझे तारणहार, स्वामींचेच चरण. आणि ज्यावेळी आपण स्वामींशी एकरूप होतो त्याचवेळी आपल्या डोळ्यातून हे अश्रू येतात. तर हे अश्रू येणे याचाच अर्थ आपली जी काही पूजा, आपली जी काही भक्ती आहे ती देवपर्यंत पोहोचलेली आहे, ती स्वामीपर्यंत पोहोचलेली आहे, ही त्याची पोच पावती असते. तर अशा प्रकारे पूजा करताना, नामस्मरण करताना डोळ्यात पाणी येणे हे एक शुभ लक्षण मानलं जातं. आता आपण पूजा करताना किंवा नामस्मरण करताना जांभया येणे, झोप येणे, आळस येणे, खोकला वगैरे या सगळ्या गोष्टी का होतात हे पाहूया. तर सगळ्यात पहिले एक महत्त्वाची गोष्ट आपण समजून घ्यायला हवी. बघा, आजपर्यंत आपण जे काही वागतो, बघतो, बोलतो किंवा जे काही कर्म करत असतो, जे काही षडरिपू असतात, जस की राग, मोह, मत्सर, ज्या काही वाईट आठवणी, दुःख, कडू आठवणी असतात, हे सगळ्या गोष्टींच्या परिणामाने आपल्या मनावर म्हणा किंवा आपल्या आत्म्यावर एक नकारात्मकतेचा काळा थर साचत जातो. या नकारात्मकतेची एक लेया आपल्या मनावर किंवा आत्म्यावर साठत जाते. बघा, जस उदाहरण, एखादी गोष्ट तुम्ही एक जागेवर ठेवली आणि ती खूप दिवस हलवलीच नाही, तर त्या गोष्टीवर कशी धूळ साठत जाते, अगदी हे तसंच आहे. आता जेव्हा आपण पूजा करतो, नामस्मरण करतो, भजन आरती जे काही ईश्वरी देवाची भक्ती करतो, त्या वेळेला काय होत असते की आपली मनशुद्धी होत असते, आपली आत्मशुद्धी होत असते. ती जी ईश्वरी शक्ती आहे, जी स्वामींची शक्ती आहे, ती आपल्यातल्या या नकारात्मकतेला बाहेर काढून ती शक्ती, दैवी शक्ती तिथे जागा घेत असते. आपल्या मनात स्वतःची जागा निर्माण करत असते. पण या नकारात्मकतेला जेव्हा बाहेर काढलं जात त्यावेळी ती अशी सहसा सोप्या सध्या पद्धतीने जात नाही, तर ती भरपूर विरोध करते. बघा, आता एखादी खुर्ची रिकामी असेल तर त्यावर आपण बसणं किती सोपं आहे, आपण लगेच बसू शकतो. पण त्या खुर्चीवर जर एखादी व्यक्ती बसलेली असेल आणि तिला उठवून तुम्हाला त्यावर बसायच असेल तर ती व्यक्ती लगेच उठेल का? नाही ना.
ती तुमच्याशी भांडेल, आरडाओरडा करेल, सगळ्या प्रकारे ती विरोध करेल. अशी ती व्यक्ती उठणारच नाही. हे एक उदाहरण होत, अशाच प्रकारच ते आहे. जेव्हा ही दैवी शक्ती आपल्यात येत असते, जेव्हा हे ईश्वरी चैतन्य आपल्यात येत असत, ते या नकारात्मकतेला बाहेर काढत ही नकारात्मकता सर्व प्रकारे विरोध करते की जेणेकरून तुम्ही ही पूजा नामस्मरण हे बंद करावं. त्या नकारात्मकतेला बाहेर जाऊ देऊ नये, त्यासाठी तिचे प्रयत्न असतात. आणि तिच्या विरोधाची पद्धत म्हणजेच की जांभया येणे, कधी एकदा उरकतोय कधी एकदा उठतोय हे ठेवून असोणे, झोप येणे, खोकला येणे, शरीरावर तुम्हाला कुठे कुठे खाज येईल की म्हणजे तुमच लक्ष लागू नये, त्या पूजेमध्ये तुमच मन लागू नये, एकाग्र होऊ नये. हे सगळे तर नकारात्मकतेचे म्हणजे त्याचे प्रयत्न असतात की तुम्ही ही पूजा करू नये, सोडून द्यावं. ही ते झालं शारीरिक लेवल, मानसिक लेवलवरही तुम्हाला खूप खूप विचार येतील, तुमच मन एकाग्र होणारच नाही. वाईट विचार सुद्धा येतील, स्वामीबद्दल असतील, देवाबद्दल असतील, इतर कोणाबद्दल वाईट विचार येतील. मानसिक लेवलवरही खूप विचार येणार, तुमच मन एकाग्र होणार नाही. तरीही तुम्ही पूजा करत राहिलात की पुढची लेवल असते ती बुद्धीची. तुम्हाला तुमच्याच आतून एक आवाज येईल. तुम्ही जर खूप एक अर्धा तास वगैरे त्यापेक्षा जास्त तर तुम्हाला अनुभव येईल की तुमच्याच आतून आवाज येईल की अरे चल उठ, काय किती वेळ बसला आहेस, ती माळ घेऊन किती वेळ बसला आहेस देवासमोर, चल उठ, काम पडली आहे, बघ केवढी, हे काय होणार आहे का, हे करून काय होणार आहे, तुला जमणार आहे का? आणि तुम्हाला एक एक काम ही आठवतील त्यावेळेला. पण मित्रांनो, आपण वरती सांगितलेले या सगळ्या गोष्टी जरी झाल्या तरी आपण हार मानायची नसते. हे सगळं झालं म्हणून लगेच पूजा सोडून उठायच सोडून द्यायच नसत. आपण दत्तून राहायचं असत, आपण ही पूजा नामस्मरण जे काही ते करत राहायचं असत. जस तुम्ही जास्त जास्त पूजा कराल, रोज करत राहाल, तशी ही नकारात्मकता बाहेर जाऊन जाऊन पूर्ण मन शुद्धी होईल, पूर्ण आत्मशुद्धी होईल. ही नकारात्मकता गेली की व्यवस्थित तुमची पूजा होणार, व्यवस्थित तुमचं मन लागणार, एकाग्र होणार. तुम्ही त्या पूजेमध्ये तुम्हाला प्रसन्न वाटेल, छान ती पूजा स्वामीपर्यंत पोहोचेल. बघा, एकदा एक चित्रकार असेल, तो जेव्हा शिकायला जातो चित्रकला, त्यावेळेला लगेच तो छान चित्र काढेल का? नाही ना. सुरुवातीला खराब येईल, वाकडे तिकडे येईल, खोडून खोडून परत काढायला लागले.
त्याला पण जसा तो रोज सराव करेल, रोज चित्र काढेल, तशी त्याची चित्रे छान छान होतील आणि मग तो एक सुंदर चित्र काढेल, चांगला चित्रकार होईल. याबाबतीतही मित्रांनो तसंच आहे. जस तुम्ही रोज पूजा कराल, रोज मनापासून पूजा कराल, पूर्ण देवावर, पूर्ण स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून कराल, तेव्हा ही नकारात्मकता तुमच्यातली संपूर्ण निघून जाईल. त्याची जागा आहे ईश्वरी चैतन्य घेईल आणि तुमची पूजा छान मनापासून होईल, देवापर्यंत पोहोचेल. आणि जेव्हा ही अशी पूजा तुमची होईल मनापासून वगैरे, तर तेव्हा तुमच्याच कळेल, तुमच्याच त्याची पोच पावती मिळेल, तुम्हाला प्रसन्न वाटेल, छान फ्रेश वाटेल, अस प्रकार जेल. तर मित्रांनो, हे जे झोप जांभया वगैरे येणे ही सगळी अशुभ लक्षणे आहेत, पण म्हणून आपण हार मानायची नाही आहे. आपण रोज नियमित पूजा असेल, नामस्मरण असेल, हे करतच राहायचं आहे. याचा तुम्हाला फक्त पूजेत नाही तर आयुष्यातही याचा खूप फायदा होणार आहे. आता बघा, सध्याची जी परिस्थिती चालू आहे याच्याने ती नकारात्मकता आपल्यामध्ये येत असते. आपण घाबरून जातो, आपल्याला संशय येतो की के होईल, कस होईल. या सगळ्यामध्ये या गोष्टीची फार मदत होते. मित्रांनो, या पूजा, नामस्मरण वगैरे मनापासून आपल्याने आपल्याला एक आत्मबळ मिळते, एक देवावर आपला विश्वास राहतो, एक त्याची ईश्वरी ताकद आपल्या पाठीमागे राहते, ती आपलं संरक्षण करते. जीवनाकडे बघण्याचा एक सकारात्मक दृष्टिकोन येतो. काही झालं तरी तुम्ही निराश हताश न होता एक सकारात्मकतेने जगायला लागता, दुसरा मार्ग शोधत. आणि ही जी स्वामींची दैवी शक्ती आहे ती तर आपल्याला मार्गदर्शन करतच असते. आपल्या भक्तांवर स्वामींचं लक्ष असतच. त्यामुळे हे सगळं काही झालं तरी तुम्ही हार मानायची, व्यवस्थित आपलं रोजच्या रोज जपूज नामस्मरण असेल मनापासून करायचं आहे, स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवायचा आहे. स्वामी माझ्या सोबत आहेत, स्वामी माझं नेहमी चांगलेच करणार, स्वामी असताना माझं काही वाईट होणार नाही आणि स्वामी माझे रक्षण करते, माझ्या खंबीरपणे पाठीशी उभे आहेत. मित्रांनो, कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवणे हा आमच्या पेजचा उद्देश नाही. केवळ भारतीय समाज मान्य असलेल्या कथा, उपाय, विधी आपल्यापर्यंत पोहोचवले जातात. आमचे पेज कोणत्याही प्रकारच्या अंधश्रद्धेला खतपाणी घालत नाही. इथे शेअर होणारे लेख हे फक्त माहितीसाठी आहेत. त्यांचा वापर अंधश्रद्धा म्हणून करू नका. तुम्हाला काय अजून वाचायला आवडेल हे आम्हाला कमेंटमार्फत नक्की कळवा, कारण तुमची एक कमेंट आमचे प्रोत्साहन वाढवत असते. धन्यवाद.